हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता माझी देवपूजा झालेली आहे. तर आज मी माझं दुपारचं रुटीन शेअर करणार आहे, जे की 12 ते 4चं असणार आहे. तर 12 ते 4 या टायमिंगमध्ये मी कोणकोणती कामे करते आज हे मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे मी सकाळचं काहीही शूटिंग केलं नव्हतं, परंतु इथे माझी देवपूजा झाली होती. तर थोडीशी मी देवपूजेची क्लिप घेतलेली आहे. तर पाहू शकता आज किती मला सुंदर फुलं मिळालेली आहेत. तर हे फुलं मला खालच्या दिदीने आणून दिलेली आहेत आणि जेवढे छान फुलं भेटतात तेवढी देवपूजा प्रसन्न वाटते. तर इथे पाहू शकता. तर मैत्रिणी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर मी रोज नवनवीन असेच व्लॉगिंगचे व्हिडिओ अपलोड करत असते, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर मला हे ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर चंद्रकोर पैठणीवरचं हे ब्लाऊज आहे, खूप मस्त साडी आहे आणि या बेतावर मला हे ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर आज मी कटिंग करून ठेवणार आहे. लक्ष्मी बाहेर गेलेली आहे तिच्या पप्पासोबत आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी हे शिवणार आहे. शिवलेलं देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यावर या पद्धतीने डिझाईन आलेली आहे. तर दोन्ही साईडनी मला 10च्या बाह्या करायच्या आहेत, म्हणजे शिवून 9च्या झाल्या पाहिजेत. तर 10पर्यंत मला दोन्ही साईडने बाह्या घ्यायच्या आहेत आणि नंतर मधला हा गळा कट करायचा आहे. तर गळ्याला थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे, नाहीतर मग ते दोन्ही बाह्याला थोडं थोडं जॉईंट येईल. दोन्ही बाह्याला देण्यापेक्षा पाठीच्या भागाला जॉईंट दिलेला बरा राहील, कारण ते आपल्या फिटिंगमध्ये सुद्धा जाऊ शकते, जॉईंट दिसणार सुद्धा नाही. तर इथे पाहू शकता मी पेपर कटिंग करून घेतली होती, नंतर अस्तरवर आखून घेतलेलं आहे. तर आता मी याची कटिंग करून घेणार आहे. तर जवळजवळ मला अर्धा पाऊण तास लागलेला आहे ब्लाऊज पूर्ण कट करायला आणि तोपर्यंत लक्ष्मीचे पप्पा लक्ष्मीला घेऊन बाहेर गेले होते. ते येईपर्यंत इथं मी ब्लाऊज कट करून घेणार आहे. नंतर मला व्हिडिओची एडिटिंग देखील करायची आहे, ते मी लक्ष्मी झोपल्यावर करेल, कारण पूर्ण व्हिडिओची एडिटिंग आणि रेकॉर्डिंग वगैरे करायला मला जवळजवळ 1-1.5 तास लागतो आणि परत त्याचे थंबनेल वगैरे बनवायचे ते सुद्धा असतात. त्याच्यामुळे मी लक्ष्मी बाहेरून येईपर्यंत हे पूर्ण कट करून घेणार आहे.
तर हा ब्लाऊज मी प्रिन्सेस कट शिवणार आहे. तर आमच्याकडे प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई 200 रुपये आहे. तुमच्याकडे किती आहे मला नक्की कमेंट करून कळवा. तर हा ब्लाऊज माझ्या दीदीचाच आहे. तर खूप दिवसापासून माझ्याकडे तिने शिवायला दिलेला आहे, पण माझं असंच होत चाललेलं आहे, पुढं पुढं पुढंच ढकलत चाललेले आहे. पण आज मी फायनली हे कट करायला घेतलेलं आहे आणि शक्य होईल तेवढं मी उद्या शिवण्याचा प्रयत्न करेल. नाही झालं तर जेव्हा वेळ भेटला तेव्हा करेल, पण कट तर मी करून ठेवलेला आहे.
लक्ष्मी चल घरी चल, चल घरी, चल घरी चल, चल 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 घरी, घरी चल, चल घरी चल, चल घरी, चल ना घरी चल, चल घरी जातो चल, नाही जायचं, चल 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 घरी चल.
तर लक्ष्मी बाहेर गेली होती, ते थोडीशी मी क्लिप इथे जोडलेली आहे. तर पाहू शकता घरी यायला किती नखरे करत होती, तिला घरी येवंच वाटत नव्हतं. तर नंतर मी इथे लसूण घेतला होता, तर मला लसूण सोलून ठेवायचा होता. तितक्यात लक्ष्मी देखील आलेली आहे. तर आता मी अगोदर हे पूर्ण एक वेळेस लसणाचे दांडे काढून हे साफ करून घेणार आहे आणि नंतर लक्ष्मीला झोपी घालणार आहे. नंतर राहिलेले कामं करायचे आहेत. तर इथे पाहू शकता लक्ष्मी किती मदत करत आहे. जसं की सर्व काम लक्ष्मीच करते, प्रत्येक कामामध्ये तिला माझी मदत करायची असते. तर मी हे पूर्ण करून घेते आणि एक वेळेस हे पाकडून घेणार आहे आणि नंतर लक्ष्मीला झोपी घालणार आहे. तर इथे पाहू शकता मी लक्ष्मीला झोपी घातलेला आहे आणि लक्ष्मीला झोपी घालायलाच मला जवळजवळ अर्धा तास लागतो, कारण झोपताना खूप नखरे असतात लक्ष्मीचे, तिला खेळायचंच असते. आणि झोपी घातल्यानंतर मी तिचे बूट काढून घेत आहे, पाहू शकता. तर ती मला बूट काढूच देत नव्हती आणि झोपताना पण मी खूप प्रयत्न केला तरीसुद्धा ती मला बूट काढूच देत नव्हती, कारण तिला बूट घातलेली असली की तिला असं वाटतं की मला लगेच बाहेर घेऊन कोणीतरी जातं, म्हणून ती इथे मला बूटच काढू देत नव्हती. तर आता मी तिला असंच झोपी घालणार आहे आणि झोपी घातल्यानंतर मला व्हिडिओची एडिटिंग वगैरे करायची आहे. तर लक्ष्मी झोपलेली आहे, तर आता मी माझ्या कामाला लागते. तर इथे पाहू शकता जे मी काल व्हिडिओ बनवला होता ते मी आज एडिटिंग करत आहे. तर एडिटिंग करताना सर्वात अगोदर डाटा बंद करते, म्हणजे डाटा बंद केला की ॲड्स जास्त येत नाहीत म्हणून डाटा मला बंद करावा लागतो. आणि नंतर मी सर्व व्हिडिओ एक वेळेस जोडून घेते आणि व्हिडिओ जोडल्यानंतर पूर्ण आपल्याला व्हिडिओ एक लाईनमध्ये घ्यावं लागतात. परत त्याचं साऊंड बंद करायचं आणि कुठं स्किप करायचं असलं तर तिथं स्किप करायचं. तर एडिटिंगचे खूप सारे कामं असतात. तर जेव्हापासून मी व्लॉगिंगचे व्हिडिओ बनवायला घेत आहे तर व्लॉगिंगच्या व्हिडिओला एडिटिंगचं खूप काम असतं. त्याच्यामुळे माझं ब्लाऊजकडं थोडं दुर्लक्ष होत चाललेलं आहे, कारण वेळच भेटत नाही जास्त ब्लाऊज वगैरे शिवायला. तरीसुद्धा मी आज पहिले ब्लाऊज कट करून घेतला. तर इथे पाहू शकता, व्हिडिओ जोडल्यानंतर मी पूर्ण व्हिडिओ स्किप करत आहे आणि पूर्ण आवाज वगैरे एक एक वेळेसच बंद करून घ्यायचा, म्हणजे नंतर रेकॉर्डिंग करायला लागलं तर आवाज बंद करत बसायची अजिबात गरज नसते. तर पूर्ण एडिटिंगचे कामं मी दुपारी लक्ष्मी झोपल्यावरच करते, म्हणजे रेकॉर्डिंग वगैरे सर्व एकदाच माझं होऊन जाते. किंवा जर एखाद्या वेळेस नाही झालं, लक्ष्मी झोपायच्या टायमात कुणी पाहुणा वगैरे आला किंवा बाकी काही कारणामुळे झालं नाही, तर मग त्या दिवशी मी संध्याकाळी करते. तर संध्याकाळी लक्ष्मी झोपल्यावरच मला करावी लागते संध्याकाळीसुद्धा, तर खूप उशीर होते, म्हणून शक्यतो मी दुपारीच करत असते. तर पूर्ण एडिटिंग रेकॉर्डिंग झाल्यानंतर हे दुसऱ्या चॅनलसाठी मी काही थंबनेल बनवले होते, काही शॉर्ट व्हिडिओ बनवले होते. तर हा मी फ्लावर पॉट कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता की कसा बनवला. तर याचे शॉर्ट वगैरे बनवायचे राहिले होते, परत थंबनेलसुद्धा राहिलं होतं, तर ते सुद्धा मी दुपारी करून घेतलं. आणि एवढं करण्याच्या वेळातच लक्ष्मी उठून गेली, मग बाकीचे काम माझे तसेच राहून गेले. पण मेन महत्त्वाचं माझं दोन्ही चॅनलचे कामं झाले. आणि त्याच्यानंतर लक्ष्मी उठली होती, तर मग तिच्यासोबतच थोडा वेळ खेळले, तिला खाऊ घातलं. गाय गाय कर, शा बाळाला कर गाय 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 कर की पिल्लू लक्ष्मी, ह्या ह्या बाळाला कर, ह्या बाळाला कर, कर लवकर बाळाला गाय गाय कर. ह्या बाळाला करायचंय, ह्या बाळाला करा. गाई गाई बापा, हा करा गाय गाय गाई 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 गाई. आता ह्या बाळाला कर, ते बाळ झोपलं, आता ह्या बाळाला कर, ह्या बाळाला कर, ह्या बाळाला कर. त्याला नाही नाही, बरं ह्या बाळाला कर. हा कर ह्या बाळाला गाई गाई. कोणत्या बाळाला करायचंय? बरं तू झोप, तुला करते हा मी गाई गाई. तू झोप, मी तुला गाई गाई करते.
तर लक्ष्मीने लक्ष्मीच्या सर्व बाळांना झोपी घातले आणि आपण कुठं जाऊन बसली पाहू शकता. तर हा तिचा फेवरेट प्लेस म्हणू शकतो, कारण इथले सर्व खेळणे खाली फेकते आणि आपण स्वतः जाऊन बसते. तर लक्ष्मीला मी झोपेतून उठल्यानंतर केळी चारली होती आणि तिच्यासोबत थोडा वेळ खेळून इथे मला पेढे बनवायचे होते. अगोदर जर लक्षात आलं तर मी एडिटिंग करायला बसायच्या अगोदरच गॅसवर ठेवलं असतं दूध आटवायला, पण माझ्या लक्षातच नव्हतं म्हणून मी आता ठेवलेलं आहे. तर हे कमी गॅसवर दूध आटल तोपर्यंत बाकीचे मी कामं करून घेणार आहे. तर कामं करता करता मला काहीतरी स्नॅक्स खायला लागतो. तर हे माझं स्नॅक्स मेकर आहे. तर याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजत आहे. खूप छान शेंगदाणे भाजतात. आणि इथे मी बाजरीच्या खारोड्या बनवल्या होत्या उन्हाळ्यात, तर त्या खारोड्यासुद्धा मी थोड्याशा भाजून घेणार आहे. आणि साईडला माझे दुधाचे पेढे बनवणं चालूच आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला दूध थोडंसं आटून घ्यावं लागतं. तर इथे पाहू शकता खूप कमी वेळात खूप छान भाजतात, एकदम खरपूस आणि पूर्ण याची सालसुद्धा निघून जाते. आणि एक तर याच्यामध्ये अजिबात तेल लागत नाही. तर हे स्नॅक्स मेकर जर तुमच्याकडं नसेल तर नक्की घ्या, कारण खूप याचे फायदे आहेत. लवकरसुद्धा आपलं भाजणं होतं. याच्यामध्ये पापड पापडी खूप साऱ्या गोष्टी भाजल्या जातात. तर इथे पाहू शकता मी खारोड्या भाजलेल्या आहेत. बिना तेलामध्ये एकदम खरपूस ह्या खारोड्या भाजून झालेल्या आहेत. तर खारोड्या शेंगदाणे एन्जॉय करत करत मी बाकीचे कामं करणार आहे. तर हे दूध मी असंच कमी गॅसवर ठेवणार आहे. तर याच्यामध्ये मी साखर घालत आहे. तर 1 लिटर दुधासाठी मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तर हे पूर्ण 1 लिटर दूध आहे. तर या प्रमाणात जर पेढे बनवले तर खूप छान होतात. मी नंतर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे पेढेसुद्धा बनवलेले. तर हे कमी गॅसवर मी असंच ठेवणार आहे. थोड्या थोड्या वेळानं चेक करायला यावं लागतं. तर इकडे मी TV पाहत पाहत लसूण सोलत होते आणि सोबतच खारोड्या आणि शेंगदाणेसुद्धा भाजले होते. तर लक्ष्मीची मस्ती पाहू शकता. लक्ष्मीला पूर्ण खाली उंडायचं असते आणि पूर्ण भरून ठेवायचं असते. आणि माझा इतका लसूणसुद्धा सोलणं झालेला आहे लक्ष्मीला खेळवत खेळवत. आणि इकडे पिक्चरसुद्धा चालू आहे. खूप छान पिक्चर होता. तर इकडे पाहू शकता मी म्हणल्यावर लक्ष्मी भरतसुद्धा आहे आणि तिला पूर्ण खालीसुद्धा टाकायचं आहे लगेच. माझं लक्ष इकडं तिकडं गेलं की तिची मस्ती चालू आहे. आणि हे दिवसभरातला माझ्यासाठी सर्वात बेस्ट टाईम असते की मी हा वेळ पूर्ण लक्ष्मीसाठीच देत असते आणि सोबत माझे हलके फुलके कामंसुद्धा चालू असतात. मला लक्ष्मीसोबत खेळायला टाईम द्यायला खूप आवडते. आणि पाहू शकता लक्ष्मीसुद्धा कसं खेळते.
दिवसभर जरी तिच्यासोबत खेळत राहिलं तरी तिच्याकडे एवढी एनर्जी कुठून येते, दिवसभर खेळण्याच्या तालातच असते.
चपा कर, कर चपा.
तर आता इथे तिला चपाती बनवायची आहे, कारण तिला दादाची किंवा पप्पाची आठवण आली की तिला पोळीच बनवायची असते.
हा चपा कर, कर लवकर.
तर सुरू आहे मॅडमचं पोळी बनवणं. आणि नंतर मी लगेचच लक्ष्मीसाठी उपमा बनवून घेतला होता, कारण जवळजवळ 2:45 झालेले आहेत आणि लक्ष्मीची जेवायची वेळ झाली होती, म्हणून मी इकडे उपमा बनवत होते. आणि साईडला इकडे पाहू शकता दूधसुद्धा थोडंसं कटलेलं आहे कमी गॅसवरच. आणि जे लसूण सोलला होता तर ते लसूणसुद्धा मी इथे थोडासा निसून ठेवलेला आहे आणि आता एवढाच राहिलेला आहे, तर एवढासुद्धा मला पूर्ण निसून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर मी लक्ष्मीला खाऊ चारणार आहे, कारण लक्ष्मीला खाऊ चारणं पण खूप मेहनतीचं काम आहे. एखाद्या वेळेस ती खाते आणि एखाद्या वेळेस खूप नखरे करते, तरी पण आपल्याला मुलांना चारायचंच असते, जबरदस्ती का होईना. तर 15-20 मिनिटाच्या मेहनतीनंतर फायनली लक्ष्मीने पूर्ण खाऊ खाल्लेला आहे. आणि नंतर मी तिला फ्रेश केलं होतं, तर ही खालची दीदी आली होती तिला घ्यायला. तर लक्ष्मीची फेवरेट दीदी आहे, लक्ष्मीला या दीदीसोबत खेळायला खूप आवडते आणि दीदीचं नाव संस्कृती आहे. तर संस्कृती आणि लक्ष्मी बाहेर जात आहे. तर पाहू शकता लक्ष्मीच्या तोंडावरची स्माईल, किती खुशी होत आहे लक्ष्मीला. आणि जवळजवळ 3:30चा टाईम आहे हा. तर खाली जाताना सुद्धा ती मला बायच करत आहे. आणि नंतर मध्ये येऊन पाहते तर दूध अर्ध झालं होतं माझं. तर आता मी पूर्ण लक्ष ह्या दुधाकडेच ठेवणार आहे आणि फुल गॅसवर सारखं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे 10 ते 15 मिनिटामध्ये आपल्या पेढ्यासाठी जसं बॅटर हवं आहे तसं बॅटर तयार होईल. तर जवळजवळ 3:30 3:45ची टायमिंग होती. तर आभाळ इतकं आलं होतं आणि वारं पण थोडं थोडं येतच होतं. तर हे पेढे माझ्या आरुषला खूप आवडतात आणि मला आरुषला सरप्राईज द्यायचं आहे, कारण आरुष आणि आरुषचे पप्पा लक्ष्मीला बाहेरून खेळताना घेऊन आले होते, तेव्हाच ते गावाकडे सुद्धा निघाले होते आणि ते गावाकडे गेल्यावर मी लक्ष्मीला झोपी घातलं होतं. तर इथे पाहू शकता पेढ्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम फ्लफी बबूल जर येऊ लागले वर तर समजायचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर पाहू शकता एकदम वर छोटे छोटे बबूल येत आहेत, म्हणजे आपलं पेढ्यांचं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर रोजचं माझं दुपारचं रुटीन असंच काही असते, थोडेसे कामं थोडेफार वेगळे असतात, कारण मला यूट्यूबसाठी दुपारचाच वेळ द्यावा लागतो एडिटिंगला. ते तर कामं सेमच असतात, फक्त घरातले कामं थोडेफार बदलतात.
कधी कपडे प्रेस करायचे असतात तर कधी कुठला कप्पा आवरायचा असतो, तर कधी किचनचे कामं असतात, जसं की दळण संपलं तर दळण तयार करायचं किंवा फ्रीज साफ करायचं किंवा भाजीपाला जर आणला तर भाजीपाला निवडत बसायचा. असे काही दुपारचे कामं माझे चालूच असतात. तर इथे पाहू शकता खूप पाऊस झाला होता आमच्याकडे जवळजवळ 4:30 4च्या टायमिंगला. तर पावसामध्ये मला व्हिडिओसुद्धा करता आला नाही. तर इथे पाऊस उघडल्यावर मी थोडीशी शूटिंग घेतली होती. तर मैत्रिणींनो, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला आजचं माझं हे दुपारचं रुटीन कसं वाटलं नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.